मुंबईचा महापौर कोण होणार या एकाच प्रश्नाने तुमच्या घरातल्या दूरचित्रवाणी संचांचे ज्या काही स्क्रीन आहेत त्या सकाळपासून तीच बडबड आणि त्याच गोष्टी दाखवताना दिसतंय गेले काही दिवस. खरं तर गेले काही दिवस म्हणण्यापेक्षा गेले काही तास, कारण शिंदेचे जे निवडून आलेले नगरसेवक आहेत त्यांना वांद्र्यातल्या एका पंचतारांकित हॉटेलात ठेवण्यात आल्यामुळे या सगळ्या गोष्टी आणखी चर्चेला आल्या. त्यात आज आगीत तेल ओतण्याचं काम केलं एका मोठ्या मराठी दैनिकांनी. त्याने आपली लीडची बातमीच ठाकरेंचे नगरसेवक भाजपच्या पाठीशी अशा स्वरूपाची बातमी दिल्यानंतर मराठी वाहिन्यांनी तर अधिक जोरदारपणे पतंगबाजी सुरू केली. खरं तर हे जे मोठं मराठी दैनिक आहे हे विश्वासार्हतेसाठी, आपल्या गुणवत्तेसाठी आणि कसदार बातम्यांसाठी ओळखलं जातं. या बातमीला कोणत्याही पत्रकाराची किंवा कोणत्याही प्रतिनिधीची बायलाईन किंवा क्रेडिट लाईन नाहीये, म्हणजे ती बातमी कोणत्या पत्रकाराने दिलेली आहे हे काही स्पष्ट होत नाहीये. टेबल स्टोरी असल्यासारखी ही बातमी जेव्हा पहिल्या पानावर झळकली तर त्या बातमीचा आधार घेऊन मराठी वाहिन्यांनी आपली पतंगबाजी सुरू केली आणि ही सुरू झालेली पतंगबाजी आता शिवसेनेच्याच नेत्यांनी थोपवण्याचं निश्चित केलेलं आहे. आणि झालंय असं की आपण एरवी एर आपण ज्या वेळेला रस्त्यातून चालत असतो त्यावेळेला जर तुम्ही विचार करा, एखाद्या व्यक्तीने आकाशाकडे पाहिलं, बोट उंचावलं आणि तिथे काहीतरी घडतंय असा एक आभास निर्माण केला तर रस्त्यावरून चालणारे चार माणसं ही त्याच्याकडे बघायला सुरुवात करतात. बघता बघता त्या चार माणसांमध्ये भर पडून ती आठ होतात, आठाची सोळा होतात आणि तिथे खूप मोठा समूह तयार होतो. सध्या माध्यमांमध्ये असंच काहीसं झालेलं आहे. प्रत्यक्षात काही घडत नाहीये, प्रत्यक्षात काही दिसत नाहीये, पण चर्चा मात्र त्या सगळ्या विषयाची सुरू होते. तसंच आज गेले काही तास आपल्याला बघायला मिळतं. काय आहे हा सगळा मामला मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रो, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत, नगरसेवक निवडून आलेले आहेत, पण या निवडून आलेल्या नगरसेवकांना अजून ना त्यांची त्यांचा शपथविधी पार पडलेला आहे ना त्यांच्या काही औपचारिक गोष्टी ज्या आहेत त्या सुद्धा पूर्ण झालेल्या नाही आहेत. अशाच वेळेला आता सगळ्यांना वेध लागलेत ते मुंबईचा महापौर कोण होणार आहे. मुंबईच्या महापौर पदाची लॉटरी ही रा-, नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या उपस्थितीत बावीस जानेवारीला सकाळी अकरा वाजता होणार आहे. या लॉटरीमध्ये एक गोष्ट स्पष्ट होणार आहे की प्रवर्ग कोणता असणार आणि त्यानुसार त्या प्रवर्गातली व्यक्ती ही महापौर होणार आहे. आता ही महापौर होणारी व्यक्ती ही एकशे अठरा नगरसेवकांपैकी एक असणार आहे. म्हणजे कोण एकशे अठरा, तर एकोणनव्वद हे भाजपचे आणि एकोणतीस हे शिवसेनेचे आणि त्याबरोबर असलेला अजित पवार गट की ज्यांचे जे काही नगरसेवक असतील ते. या सगळ्यामध्ये एक कळीचा मुद्दा हा आलेला आहे की या निवडणुकीमध्ये महापौर खान होणार, महापौर अमराठी होणार असे जे काही हाकारे दिले जात होते, त्यामुळे आता महापौर कोण होणार याची चर्चा ही जोरकसपणे सुरू आहे. त्यात शिंदेंनी काय केलं की आपले जे एकोणतीस नगरसेवक आहेत त्यांना वांद्र्यातल्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये ठेवून दिलेलं आहे आणि या नगरसेवकांचा मुक्काम वांद्र्याला झाल्यानंतर दावोसच्या परिषदेसाठी मुख्यमंत्री हे स्वित्झर्लंडला अर्थात दावोसला रवाना झालेले आहेत आणि तिथून आल्यानंतर या सगळ्या गोष्टींना पुढे वेग मिळणार आहे. पण याच, या सगळ्या गोष्टीला आता खूप मोठ्या गांभीर्यानं घ्यायचं का, तर त्याचं उत्तर मुळीच नाही असं आहे. हे मी का आपल्याला सांगतोय, तर या सगळ्याची गल्लत सुरू झाली ती एका मोठ्या दैनिकाच्या बातमीमुळे. या एरवी गुणवत्तेसाठी, विश्वासार्हतेसाठी आणि खऱ्या बातम्यांसाठी ओळखल्या जाणाऱ्या या दैनिकाने पहिल्या पानावर आज एक टेबल स्टोरी दिलेली आहे. हिला मी टेबल स्टोरी का म्हणतोय, तर इतकी मोठी बातमी एखाद्या पत्रकाराच्या बायलाईनशिवाय किंवा क्रेडिट लाईनशिवाय देण्याचं कारण काय असू शकतं? तर या बातमीमध्ये असं म्हटलेलं आहे की ठाकरेंचा पासष्ट नगरसेवकांचा गट हा गैरहजर राहणार. या एका बातमीचा धागा पकडून मराठी वाहिन्यांनी आपली पतंगबाजी सुरू केली. या पतंगबाजीमध्ये या मराठी वाहिन्यांनी काय म्हटलं की महापौर कोण होणार आणि त्याबद्दलच्या वेगवेगळ्या श-, वेगवेगळ्या ज्या काही त्यांच्या, अ, कल्पना आहेत त्या रंगवायला सुरुवात केलेली आहे. प्रत्यक्षात महापौर कोण होणार याचा निर्णय दोनच लोक घेणार आहेत, एक तर देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे. आता भाजपचा महापौर व्हावा ही गोष्ट सूर्यप्रकाशा इतकी स्वच्छ आहे, कारण सर्वाधिक आकडा हा भाजपकडे. आता महापौर पद हे या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी वर्षामध्ये शिवसेनेला मिळावं अशी शिंदेंची इच्छा आहे. आता हे महापौर पद देण्यामध्ये देवेंद्र फडणवीस कधी कद्रूपणा करत नाही, याचं कारण काय, तर दोन हजार सतराला ते आपण पाहिलं होतं, दोन जागा फक्त कमी होत्या, त्या दोन जागा अगदी सहजगत्या भरू शकत होते देवेंद्र फडणवीस, पण त्यांनी आशिष शेलार यांना उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला महापौर पद देण्याच्या सूचना दिल्या आणि त्यानुसार ते महापौर पद मिळालं. आता महानगरपालिकेतलं महापौर पद हे बऱ्याच अंशी शोभेचं महापौर पद आहे.
आणि त्यामुळे हे जे सगळं काही सुरू आहे ही प्रेशर टॅक्टिस आहे. प्रेशर टॅक्टिस कशावर आहे, तर मुंबईमध्ये काय झालेलं आहे, भाजपला जास्त जागा मिळाल्या आहेत, शिवसेनेला कमी जागा मिळाल्या आहेत. ठाण्यामध्ये काय झालेलं आहे, शिवसेनेला जास्त जागा मिळालेल्या आहेत आणि भाजपला कमी जागा मिळालेल्या आहेत. ठाणे हे एकनाथ शिंदेचं होम पिच आहे, तर मुंबई ही देवेंद्र फडणवीसांची प्रतिष्ठा आहे. मग या अशा वेळेला या दोघांनी सुद्धा जे काय सुरू केलेलं आहे किंवा त्यांच्या समर्थकांनी जे काही सुरू केलेलं आहे, खरं तर या दोघांनी काही सुरू केलेलं नाहीये, त्यांच्या समर्थक आमदारांनी सुरू केलेलं आहे. म्हणजे मग मुंबईमध्ये काही लोकांनी बोलायला सुरुवात केली आहे, ठाण्यामध्ये काही लोकांनी बोलायला सुरुवात केली आहे. यातून होतंय असं की या महापौर पदासाठी अगदी खूप मोठ्या प्रमाणात जीवघेणी रस्सीखेच सुरू आहे का, तर त्याचं उत्तर हो असं आहे. पण या रस्सीखेचेचं कारण काय आहे, तर या रस्सीखेचेचं कारण आहे की ज्या अकरा वैधानिक समित्या आहेत मुंबई महानगरपालिकेतल्या, यातली सर्वात प्रमुख कोणती आहे तर स्थायी समिती, त्यानंतरची कोणती आहे तर सुधार समिती, त्यानंतर आहे बेस्ट समिती, आरोग्य, विधी, शिक्षण, स्थापत्य उपनगर, स्थापत्य शहर, या ज्या काही सगळ्या समित्या आहेत या अकरा समित्यांपैकी जी सगळ्यात महत्त्वाची समिती आहे ती आहे स्थायी समिती, की जी महानगरपालिकेची तिजोरीच या समितीच्या अध्यक्षांकडे असते. आता ही समिती काही भाजप शिंदेंना देणार नाहीये आणि या समितीबरोबर महापौर पद पण देणार नाहीये असं भाजपमधल्या काही नेत्यांचं म्हणणं आहे. पण शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे एकत्र बसल्यानंतर आणि दिल्लीतून अमित शहांनी त्यांना मार्गदर्शन केल्यानंतर जे काही होईल तेच समोर येणार आहे. आता या सगळ्या गोष्टीसाठी जेव्हा पण महानगर महानगरपालिकेमध्ये महापौर पदाची निवडणूक होते त्यावेळेला समाजवादी पक्षाचे जे काही नगरसेवक आहेत किंवा काही अपक्ष नगरसेवक हे सभात्याग करतात आणि त्यांनी जर सभात्याग केला तर ती जी काही आठ दहा नगरसेवकांची संख्या कमी होते, त्यानंतर त्यातले जे पन्नास टक्के राहत आहेत त्या सगळ्यावरती सगळं गणित अवलंबून असतं. आता या अशा वेळेला या जास्तीत जास्त वैधानिक समित्या आपल्याला मिळाव्या हा शिंदेंचाही प्रयत्न असणार आहे आणि हा देवेंद्र फडणवीसांचाही प्रयत्न असणार आहे. आता ज्या पद्धतीत एकनाथ शिंदे यांना बाजूला ठेवत महापौर पदासाठी आपण तुम्हाला मदत करू अशा स्व अशा स्वरूपाची जी बातमी रंगवून वर्तमानपत्रांमध्ये वर्तमान एका वर्तमानपत्रामध्ये आली आणि त्यानंतर ती वाहिन्यांमध्ये आली, यातून होईल काय तर एक गोष्ट होईल, एक तर ज्या पद्धतीत मराठी मतदारांनी ठाकरेंवर विश्वास ठेवला आणि त्यांचं पानिपत होऊ दिलं नाही त्या मराठी माणसांचा विरस होईल जर ठाकरेंनी भाजपला मदत केली तर. बघा आता हे खूप कॉम्प्लिकेटेड मुद्दा आपल्या समोर येईल. आता भाजपने जर ठाकरेंची मदत घेऊन शिंदेंना दूर लोटलं आणि आपला महापौर घडवून आणला किंवा आपला महापौर बसवून आणला तर देवेंद्र फडणवीस यांच्या एकूणच क्रेडिबिलिटीबद्दल किंवा विश्वासार्हतेबद्दल आणि नैतिकतेबद्दल सुद्धा मुंबईकरांमध्ये आणि राज्यातल्या जनतेमध्ये भ्रमनिरास होऊ शकतो किंवा भ्रम पैदा होऊ शकतो. हा भ्रम करायचा की नाही करायचा, आपली विश्वासार्हता डावावर लावायची का एका महापौर पदासाठी, हा एक प्रश्न देवेंद्र फडणवीसांसमोर आहे. आता हे जे शोभेचं पद आहे, या शोभेच्या पदावर किंवा त्याच्या बरोबरीने तितकंच ताकदीचं असलेलं मुंबई महापालिकेचं आयुक्त पद हे तर सनदी अधिकाऱ्याकडे असतं आणि हा सनदी अधिकारी राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं ऐकणार नाही तर कोणाचं ऐकणार? तो मुख्यमंत्र्यांना येस बॉस म्हणायला केव्हाही तयार असतो, दिवसाच्या कुठल्याही क्षणी. मग असं असताना महापौर पदासाठी उद्धव ठाकरे यांच्याबरोबर तह करून शिंदेंना का दुखवायचं, हा पहिला मुद्दा. दुसरं, ज्या मतदारांनी अगदी भरभरून भाजपला मतदान केलं किंवा शिंदेंना साथ दिली त्यांच्या समोर जर तुम्ही पारदर्शी आणि स्वच्छ कारभाराच्या गोष्टी करत महापालिकेत सत्तेत आलेला आहात, तर ज्यांना तुम्ही सत्तेतून खाली उतरवलंय महापौर पदासाठी जर तुम्ही त्यांची मदत घेणार असाल तर मग तुमच्या एकूणच हेतूबद्दल शंका निर्माण होते. आता जे शिंदेंच्या वाट्याला येणार आहे किंवा येतं आहे ते काही एकट्या शिंदेंच्या वाट्याला आलंय का? तर नाही. जर शिंदे असं म्हणत असतील की ही शिवसेना ओरिजिनल बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे किंवा ही शिवसेनाच खरी शिवसेना आहे, तर या खऱ्या शिवसेनेनं या खऱ्या भाजपला सुद्धा याच्या आधी गेली तीन दशकं असंच वागवलं होतं. दोन हजार सतराला ज्या वेळेला निवडणुकांच्या वाटाघाटीसाठी जेव्हा नेते मंडळी बसत होती, विशेषतः अनिल परब, आशिष शेलार, त्यावेळेला सुरुवात पन्नास जागांवरूनच होत होती. मग त्या जागा थोड्याफार वाढत पुढे जात होत्या आणि त्या जागा ज्या काही मिळत होत्या त्यातून साधारण एक बत्तीस तीस जागा या भाजपच्या निवडून येत होत्या. दोन हजार सतरालाच आशिष शेलार यांनी चमत्कारिक पद्धतीत सगळी व्यूहरचना केली आणि त्यामुळे या जागा दोन हजार सतराला वाढलेल्या आपल्याला दिसत आहेत. आता जे भाजपच्या बरोबर शिवसेना करत होती तीच गोष्ट आता भाजप शिवसेनेबरोबर करणार आहे, कारण त्यांनी सुद्धा यावेळेला पन्नास पासून सुरुवात केली आणि त्यामुळे नंतर उदय सामंत किंवा राहुल शेवाळे यांनी ज्या काही बोलून वाटाघाटी केल्या त्यातून नव्वद जागा शिवसेनेला मिळालेल्या आहेत आणि या नव्वद पैकी एकोणतीस जागा जिंकून आलेल्या आहेत. म्हणजे तीस टक्क्याच्या आजूबाजूला जो काही स्ट्राईक रेट आहे तो पाहिल्यानंतर ज्या काही वाटाघाटी होणार आहेत या आता पदांसाठी आणि सत्तेसाठी त्यासुद्धा तीस टक्केच्याच असतील इतकं मात्र निश्चित झालेलं आहे. आणि मग या सगळ्या गोष्टी सुरू असताना मा- मराठी माध्यमांची किंवा मराठी वाहिन्यांची जी काही पतंगबाजी सुरू आहे त्यामध्ये कोणतंही तथ्य नाही आहे इतकं आपण सांगू शकतो. आता हे तुम्ही म्हणाल की याला आधार काय, तर याला आधार हा आहे की आता ज्या पद्धतीत ही सकाळी आलेली बातमी, त्यानंतर माध्यमांमधून सुरू झालेला महापौर पदाचा कल्ला, यावरती संजय राऊतांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि ठाकरे आणि फडणवीस यांच्यात कोणतीही बोलणी किंवा कोणतीही वाटाघाटी झालेली नाही असाही मुद्दा आता ठाकरेंकडून स्पष्ट करण्यात आलेला आहे. आणि याच सगळ्या गोष्टींमुळे आता मुंबईचा महापौर हा निवडून आलेल्या एकशे अठरा ते एकशे वीस जे काही सत्ताधाऱ्यांचे नगरसेवक आहेत त्यापैकीच एक होणार आहे, हे इतकं स्पष्ट झालेलं आहे. हा, आता हे बघायचं आहे तो नगरसेवक मराठी असणार आहे का, तो शिवसैनिक असणार आहे का, तो कोकणी असणार आहे का, तो सुशिक्षित असणार आहे का, तो स्वच्छ चारित्र्याचा असणार आहे का, या सगळ्या गोष्टींचे निकष हे देवेंद्र फडणवीस आल्यानंतरच शिंदे आणि फडणवीस बनून बसव तो महापौराचा जो काही उमेदवार असेल तो ठरवणार आहेत आणि त्यानंतर महापौर बसणार आहे. पण तोपर्यंत माध्यमांची पतंगबाजी ही सुरूच राहणार आहे. आता जाता जाता ज्या बिबळ्या बिबट्याने किंवा ज्या बिबट्याच्या संचाराने सगळी माध्यमं, टेलिव्हिजन स्क्रीन आणि वर्तमानपत्रांचे रकाने भरत होते, तो बिबट्या आता परत यायला सुरुवात होईल. एका इंग्रजी दैनिकाच्या पान पाचवर तळोज्यामध्ये बिबट्या आल्याची किंवा तिथल्या नागरिकांनी बिबट्याच्या विरोधात तक्रार केल्याची बातमी आज छापून आलेली आहे. आता इंग्रजी वर्तमानपत्रात आलेली आहे म्हणजे उद्या मराठी वर्तमानपत्र त्या बातमीला कॅरी फॉरवर्ड करणार आहेत किंवा पुढे चालवणार आहेत आणि त्यांनी चालवली की परत मराठी वाहिन्यांवर ते आपल्याला दिसणार आहे. त्यामुळे जे पण काही तुमच्या समोर आहे ते सगळं सूत्रबद्ध पद्धतीने आणि योजनाबद्ध पद्धतीने सुरू आहे इतकंच तुम्ही समजा. प्रत्यक्षात घटना घडली की त्याच वेळेला ती घटना खरी आहे असं मानायला सुरुवात करा. तूर्त इतकंच. धन्यवाद.